हा कोणता प्रकल्प आहे? कोणता प्रकल्प आहे? माजलगाव. माजलगाव प्रकल्प दोन वर्ष झालं काम बंद आहे आज प्रकल्पाचं. एवढी मोठी जमीन गेली, खड्डे करून ठेवले, त्या खड्ड्यात पाणी पावसाळ्यामध्ये आणि उन्हाळ्यात हिवाळ्यात काही पाणी राहत नाही. एक तर जमीन बी गेली आणि एक तर या प्रकल्पाचा काही शेतकऱ्याला फायदा पण नाही. याचा अतिरिक्त वापर म्हणजे अति जास्त पाणी साचल्यामुळं जवळच्या जमिनी पण नासाल्या आता. आता ह्याची खोली या प्रकल्पाची इथं कुठं दहा फूट, कुठं वीस फूट, कुठं चाळीस फूट, जवळपास इथं साठ फुटाच्या आसपास खड्डा केलेला आहे. बकुळ शेतकऱ्याच्या विहिरी गेल्यात मधामध्ये या प्रकल्पाच्या विहिरी, बोर, पाईपलाईन. काही शेतकऱ्याची पलीकडं थोडीफार जमीन राहिल्या, काही अलीकडे राहिल्या, त्याच्यामुळे ती शेती पण करता येत नाही आणि हे कालवा पूर्ण असल्यामुळं त्याचा फायदा पण होत नाही दुसऱ्या शेतकऱ्याला. आता हिर दिसायली बघा तुम्हाला, हा बघा हिर. आता या शेतकऱ्याची पूर्ण जमीन गेली आणि त्याची हिर उरली, काय करावं या शेतकऱ्याने? आणि बाजूला हिरीबरोबर खणलेला आहे.